नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपले शहर आणि आपला देश अतिस्वच्छ आणि सुंदर व्हावा हा संदेश जनमानसात देण्याकरिता डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त मुंबईसह राज्यभरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आध्यात्मिकताबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो श्री सदस्यांनी मुंबईतील पालिका रुग्णालये, स्मशानभूमी, बस स्थानके, रेल्वे स्थानक परिसर, विविध रस्ते, शासकीय कार्यालय आदी ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून तब्बल सत्तेचाळीस टन सुका तर सात टन ओला कचरा संकलित केलाय. ज्यामध्ये कुर्ला नेहरूनगर येथील एस टी स्थानकात शेकडो श्री सदस्यांनी हातात झाडू घेऊन संपूर्ण परिसर कचरा मुक्त केलाय. तर गोवंडी येथील शताब्दी रुग्णालय परिसरात श्री सदस्याने स्वच्छता अभियान राबवत रुग्णालय परिसर स्वच्छ केलाय. अशा या स्वच्छता अभियानात राजकीय मंडळी देखील सहभागी झाली होती, ज्यामध्ये स्थानिक आमदार तुकाराम काते, शिवसेनेचे विभाग प्रमुख अविनाश राणे यांच्यासह विविध पक्षातील राजकीय मंडळींनी हातात झाडू घेऊन स्वच्छतेकरिता आपला सहभाग नोंदवलाय.
आज सर्व आज शताब्दी हॉस्पिटल पूर्ण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे हा स्वच्छता मोहीम घेऊन आज हा परिसर पूर्ण स्वच्छ करण्यात आलेला आहे. आज नानांचं जन्मदिवस आहे आणि ह्या जन्मदिवसानिमित्त सर्व आमचे बैठकीचे सर्व भक्त आणि सर्व श्री सदस्य यांनी आज पुढाकार घेऊन पूर्ण शताब्दी हॉस्पिटल हा एकदम स्वच्छ झालेला आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण ह्या दिवशी नानासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण ह्या शताब्दी हॉस्पिटल पूर्ण स्वच्छ केला, त्याबद्दल सर्व भक्तगण, सर्व आमचे बैठकीचे सदस्य आणि सर्व श्री सदस्य यांना सर्व धन्यवाद देतो.
नानांच्या जन्मदिना दिनाचं निम औचित्य साधून प्रतिवर्षी या ठिकाणी शताब्दी रुग्णालयामध्ये स्वच्छता अभियान घेण्यात येत आहे. त्यांच्या सर्व सेवकांच्या वतीने आम्ही देखील एक समाजाचा भाग म्हणून या कार्यामध्ये नेहमी उपस्थित असतो. समाजामध्ये आपण काम करत असताना स्वच्छता तसंच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडं लावली पाहिजेत, अशा प्रकारे त्यांनी अनेक उपक्रम राबवले.
ब्रेक मारला म्हणून तुला त्रास झाला.
या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी होण्याची संधी मिळाली, त्याबद्दल डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या सर्व सदस्यांचं, सेवकांचं मी आभार व्यक्त करतो.
श्री नाना साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान का बहुत ही अच्छा इनिशिएटिव है क्लीनलीनेस ड्राइव, क्योंकि हमारे हेल्थ और हमारे एनवायरनमेंट के लिए it is a very good thing. तो बहुत ही अच्छा इनिशिएटिव है और उनके जन्मदिन पे ये हो रहा है, तो मतलब उसके लिए हो रहा है, तो सबके लिए बहुत ही अच्छा कार्यक्रम उन्होंने अरेंज किया है. Thank you.
नाना धर्माधिकारी यांच्या जन्मानिमित्त शताब्दी दोन्हीकडे साफसफाई मोहीम यांनी राब राबवली. अतिशय सुंदर आणि स्वच्छ एकदम त्यांनी म मनापासून जे काम करतात आणि त्यांचे जे सदस्य आणि त्यांचे गुरुजी आणि सगळे सगळे इथे असतात. अतिशय सुंदर याच्याने ते साफसफाई मोहीमचा करतात. त्यांचं त्यांना खूप खूप धन्यवाद.
प्रथम आपले डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांना जयंतीनिमित्त खूप खूप अभिवादन. आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या जयंतीनिमित्त साफसफाई मोहीम राबवण्यात येत आहे. आज आपल्याला माहिती आहे की ओला कचरा आणि सुका कचरा हा जिकडे तिकडे पडलेला असतो, तर आपल्या सगळ्यांच्या नागरिकांचं कर्तव्य आहे आणि धर्माधिकारी साहेबांनी आपल्याला स- नेहमी सांगितलेलं आहे की स्वच्छतेने समृद्धी येते आणि समृद्धीनंतर आयुष्यामध्ये एक स- सुख समृद्धी प्राप्त होते. त्यानिमित्ताने आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे, तर आम्ही आज त्याच्यामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व समाजसेवक, सर्व घटकातील लोक आज या मोहिमेत सहभागी झालो आहे.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून इथे स्वच्छता अभियानाचं आयोजन केलेलं आहे. अनेक स्तरावरील लोक इथे स्वयंस्फूर्तीने, स्वयंप्रेरणेने या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले आहे. या शताब्दी हॉस्पिटलच्या परिसरामध्ये टनावरी कचरा एकत्र केलेला आहे आणि या उपक्रमामध्ये स्थानिक आमदार, शाखा प्रमुख हे देखील इथे उपस्थित आहेत. तर हे सगळे एकत्र येऊन आपलं शहर, आपला देश अधिक स्वच्छ व्हावा, अधिक सुंदर व्हावा यासाठी प्रेरक प्रयत्नरत आहेत.
अ, नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे नॉ डॉ महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. सामाजिक जागृतीसाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आज इथे उप- अ, कुर्ला एस टी डेपो अ, तसेच मुंबईत विविध ठिकाणी जसं घाटकोपर, चुनाभट्टी, मानखुर्द, गोवंडी सर्व ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. अ, समाजातील लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी स्वच्छतेची महत्त्व आणि आध्यात्मिक कार्यासोबत सामाजिक कार्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आलेली आहे.
जय सद्गुरू. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आज श्री सेवा अ, स्वच्छता अभियान करण्यात येत आहे. जनजागृती का जनजागृतीचा उद्देश या माध्यमातून आम्ही श्री सेवा करत आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.